मोदींची अलीकडची सगळी भाषणं ही असा एक समाजामध्ये गैरविश्वास निर्माण व्हायला पोषक आहेत आणि देशाच्या दृष्टीने ते घातक. जे देशाच्या हिताचं नाही तिथं मी किंवा आमचे सहकारी असणार नाही.
लोकसभा निवडणुकीचे 3 टप्पे झाले आणि चौथ्या टप्प्याच्या 2 दिवस आधी पंतप्रधानांचं हे वक्तव्य, कसा अर्थ काढता तुम्ही याचा?
साहेब, आज अमित शहा
असं आहे की जे काही निवडणुकीचे 1, 2, 3, 4 टप्पे झाले त्याच्यामुळे जे एकंदर चित्र दिसते मतदारांचं, त्यांची एकंदर स्थिती दिसते, निर्णय घेतलेले दिसतात, त्याच्याहून मोदी साहेबांचा जो विचार, त्या विचाराच्या विरुद्ध जनमत व्यक्त होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्यामुळे ते अस्वस्थ आहेत.
त्यांना विश्वास नाही येणार.
ही त्यांची अस्वस्थता, ही अशी विधानं हे सांगतात किंवा कन्फ्युजन तयार करण्याची भूमिका सांगतात.
साहेब, आज तेलंगणामध्ये बोलताना अमित शहा असं म्हणाले की मुस्लिमांचं आरक्षण आम्ही रद्द करू आणि SC, ST आणि OBCचं आरक्षण आहे ते वाढवू. मुस्लिमांना आरक्षण देऊन काँग्रेसने या इतर समाजावर अन्याय केला असे एक भूमिका.
काय मला काही समजत नाही. SC ST यांच्या आरक्षण वाढवायचं असेल तर आमचा काही कुणाचा विरोध नाही, आम्ही वाढवा कुणाच्याही संबंधित वाढवा, पण एखाद्या समाजाच्या संबंधी राज्यकर्त्यांनी अशी कशी भूमिका घेऊन चालली? प्रधानमंत्री हे सगळ्यांचे असतात, ते देशाचे असतात. जो देशाचं नेतृत्व करतो त्यांनी एका धर्माचं, एका जातीचं, एका भाषेचं हा जर विचार करायला सुरुवात केली तर या देशाचं ऐक्य संकटात येईल. तर ते प्रधानमंत्री असो किंवा त्यांच्या मंत्रिमंडळाचे मंत्री असो.
तिसऱ्या टप्प्याचं मतदान झाले, राज्यात सगळे महत्वाचे मतदारसंघ होते, अगदी बारामती, माढा. कसं बघता रिझल्ट कसा, म्हणजे एकदम निर्णायक टप्पा होता.
तर बघूया आता काय होतं.
11 वर्षांनी नरेंद्र दाभोळकर यांच्या हत्या प्रकरणाचा निकाल आलेला आहे. 5 पैकी 2 जण हे निर्दोष आहेत, पण 3 जण जे होते त्यांना
आता कोर्टाचा निकाल नाही तो इतकी वर्ष लावली यावर आम्ही लोक अस्वस्थ होतो, पण ठीक आहे, निदान काहीतरी निकाल त्यांनी दिला, त्याच्यात काही लोकांना त्यांनी शिक्षा झाली असं ते म्हणतात.
दोघांना दोषी धरलं, जन्मठेप दिली.
ठीक आहे, आता हा न्यायदेवतेचा निकाल आहे. काहीतरी दाभोळकरांना त्यांच्या आत्म्याला न्याय मिळाला.
तुम्ही
मुख्य सूत्र मोकळं सोडलंय, पण मुख्य सूत्रधार निर्दोष सोडलाय आणि जे शूटर आहेत त्यांना जन्मठेप दिली. हे कसं?
त्याच्यासाठी महाराष्ट्र सरकारने अपील करावं की जर तुम्ही म्हणता सूत्रधार कुठले असतील तर राज्य सरकारने अपील करावं आणि ही भूमिका हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात मांडावी.
तुम्ही आता बोलताना असं म्हटले की व्यक्तिगत संबंध पंतप्रधानांचे वेगळे, परंतु राजकीय विचार म्हणून आम्ही कधीच जाणार नाही. व्यक्तिगत संबंध अजूनही चांगले आहेत आपले?
काही की पार्लमेंटमध्ये आम्ही बसतो, उद्या पार्लमेंट संपल्यावर चहाला वगैरे एकत्र बसतो. ते हे सगळे तिथं आम्ही पक्ष बघत नाही आणि त्यावेळेला भेटतात एकमेकांना.
जर तुमच्या त्या विधानावरती अजितदादा असं म्हणाले की त्यांना संभ्रमावस्था निर्माण करण्याची त्यांची कार्यपद्धती राहिलेली आहे.
त्याच्यावर मी काय फार बोलू इच्छित नाही, कारण कसं आहे की राजकारणामध्ये वादवृत्ती हे ज्यांचं वैशिष्ट्य असे अनेक लोक असतात आणि ते वादवृत्तीने काही बोलत असतात. त्यासाठी काय दिसतं त्याच्यावर?
सातत्याने याला पाडीन त्याला पाडीन म्हणजे सुरू झाले आता ते. म्हणजे याला बघतो त्याला बघतो. अशोक पवारांना धमकी दिली, अमोल कोल्हेंना धमकी दिली.
अशोक पवारांना आता अशोक पवारांना म्हटले तुम्ही कशा आमदार होता तर मी बघतो. अजितदादांचं कालचं बघतो.
असं आहे की म्हणजे मतदाराचा जो अधिकार आहे तो एखादा सरकारचा प्रतिनिधी आपल्याकडे घ्यायला लागला आणि बोलायला लागला तर काय बोलायचं आपण त्याच्यामध्ये? कारण तुम्ही म्हणताय तसं मी काय ऐकलं नाही, कारण मी ह्याच्यात होतो मराठवाड्यामध्ये, मी आत्ताच आलो या कार्यक्रमाच्या आधी. तशी जर भाषा असेल तर त्या चौकटीत बसणारी असं मला वाटत, पण त्याचा विचार आपण काय करायचा? उद्या लोकांनीच करावं, त्यांना संधी मिळेल तेव्हा.
साहेब, मोदी असं म्हणतायत की तुम्ही जो निर्णय घेतलेला आहे ती नकली सेना आणि नकली काँग्रेस बरोबर जाण्याचा आहे. आता नकली सेना आणि नकली काँग्रेस ही विचारधारा ही त्यांना पटत नाही असं त्यांचं
असं एक एखादा पक्ष असेल काँग्रेस असेल किंवा आणखी काही असेल, विचारानं, आपल्या कार्यक्रमानं ते लोकांच्यात जात असतील, लोकांच्या प्रश्न मांडत असतील, लोकांच्या सुखदुःखाशी लक्ष केंद्रित करत असतील, त्याला हे नकली किंवा आणखी म्हणण्याचा अधिकार कुणी यांना दिला? हे प्रधानमंत्री आहे, त्यांनी तारतम्य काही गोष्टीच्या बाबतीत पाळलं पाहिजे आणि या नकली वगैरे म्हणणं हे अयोग्य आहे, अशोभनीय आहे.
सर, एकीकडे अमित शहा नकली शिवसेना, नकली राष्ट्रवादी म्हणून हिणवतात आपल्याला आणि दुसरीकडे मोदी साहेब आपल्याला ऑफर देतात, नेमकं काय?
असं त्याचं काय उत्तर द्यायचं आता? झालं, खूप झालं.
नाही, पण मग असा पण विचार केला जातो का की मोदी साहेबांना तुमची गरज पडायला लागली आता?
असं कोणाचं आम्हाला कोणाला गरज पडत नाही. आमच्या बुद्धीला जे पटते, ज्या विचारधारेत आम्ही वाढलो, जी विचारधारा घेऊन पुढे आम्ही जातो, त्याच्या बाहेर आम्ही राहणार.
पवारसाहेब, महायुतीमध्ये छगन भुजबळ हे कुठेही प्रचारामध्ये सक्रिय दिसत नाहीये.
अरे
कुठेतरी मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद, भीती वाटते?
असं हे मला माहिती नाही कोण प्रचाराला जातो इतर पक्षाचा, त्याचं काही टिफन ठेव.
मुख्यमंत्री, एक शेवटचं, एक मुख्यमंत्री म्हणतायत की पंतप्रधान यांच्यावर कुठलाही डाग नाहीये, ते अतिशय स्वच्छ आहेत, असं त्यांचं कौतुक करताना ते असं म्हणतात की त्यांच्यावर कुठलाही डाग नाही.
असं ते त्यांचं मत आहे, माझ्याकडे काही दुसरी माहिती नाही. पण मी प्रधानमंत्री त्यांची या सगळ्या निवडणुकीची अलीकडची भाषणं ही सगळी बघितल्याच्या नंतर प्रधानमंत्री पद it's a institution, त्या इन्स्टिट्यूशनची प्रतिष्ठा नरेंद्र मोदींनी राखली असं आम्हाला मुळीच वाटत नाही.
दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये जर आपण पाहिलं तर तफावत दिसतीये मतदानाच्या आकडेवारीमध्ये. इंडिया आघाडीचे जे नेते आहेत ते भेटणार असं बोललं जातंय निवडणूक आयोगाला.